नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या भागात आपण शिकणार आहोत तोरणपट्टी कशी करायची ते. गेल्या भागात मी शिकवलं की कलश कसा करायचा ते, दरवाजाचं तोरण आपण शिकतो आहोत. तर त्यासाठी तोरणासाठी लागणारा कलश आपण गेल्या भागात शिकलो. आता बघूया तोरणाची पट्टी कशी करायची ते. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 6 नंबरचे मणी घेतलेत सगळेच, लाल मणी, पोपटी मणी आणि मोती कलरचे मणी. या मोती कलरच्या मणीमध्ये तुम्ही पांढऱ्या कलरचे मणी घेतले तरीही चालतील. 6 नंबर मण्यांसाठी 50 नंबरचा तंगूस धागा, धाग्याच्या शेवटी गाठ मारायची आहे, सुई आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची. ओके, तर तुम्हाला हा तोरणपट्टी ओव्हरऑल म्हणजे पूर्ण तोरण जर तुम्हाला आवडलं तर लाईक नक्की करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. ओके, तर आता आपण बघूया मोत्याचं तोरण कसं करायचं. सुरुवातीला धाग्यामध्ये पोपटी मणी ओवून घ्यायचे, चार पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि हा जो शेवटचा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा. शेवटच्या मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर चारही मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आणि इथे परत 3 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालेला आहे त्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. तर अशाच पद्धतीने आता ह्या तीनही चारही मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे परत आणि असेच चौकोन एकूण 4 अजून वाढवायचे. हे 2 झालेले आहेत, अजून 4 वाढवले म्हणजे एकूण 6 होतील. मग असेच अजून 4 चौकोन वाढवून घ्यायचे आहेत. प्रत्येक चौकोन करताना धागा फिरवून घ्यायचा. ओके, तर हे उरलेले 4 चौकोन करून घेऊया. 6 चौकोनांची आता ही पट्टी झालेली आहे. आता हा जो वरचा मणी आहे तिथून धागा निघालेला आहे, तर तिथे आता 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता ह्या तीनही मण्यांमधून आणि पुढच्या एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे आता 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. हा मोती मणी, पोपटी मणी आणि पुढचा एक पोपटी मणी अशा 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा.
आता इथे परत काय करायचं आहे तर सेम करायचं, 2 मोती मणी ओवून घ्यायचे आणि 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा, 1 2 3. तर अशीच ही लाईन पूर्ण करून घ्यायची आहे. मोती मणी प्रत्येक ठिकाणी 2 2 ओवून घ्यायचे आणि ही लाईन पूर्ण करून घ्यायची आहे. आता ही लाईन पूर्ण झाल्यानंतर ह्या एका कॉर्नरच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. इथे 3 मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघाला आहे त्या मणीतून आणि पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा. आता इथे परत 2 मोती मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता इथे सुद्धा ही लाईन आपण प्रत्येक ठिकाणी 2 मोती कलरचे मणी घेऊन कंप्लीट करायची आहे ही लाईन. तर आता ही लाईन पूर्ण करून घेऊया 2 2 मणी घेऊन. आता ही लाईन पूर्ण झाल्यानंतर या मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. धाग्यामध्ये आता एक लाल मणी आणि 2 मोती कलरचे मणी असे 3 मणी ओवून घ्यायचे. जिथून धागा निघालाय त्या पहिल्या मणीतून आणि पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती मणी असे 2 मणी घ्यायचे. लाल आणि मोती मण्यामधून धागा बाहेर काढायचा आहे. प्रत्येक वेळेला धागा हा नीट ओढून घ्या. आता परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती मणी, 2 मणी घ्यायचे आणि 1 2 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधूनही काढला तरी चालेल, पुढच्या एका मोती मणीमधून. आता धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी घ्यायचे आहेत. 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे एक लाल मणी, एक मोती मणी, 2 मणी घ्यायचे 2 आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता इथे 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. 1 2 लाल मणी आणि मोती कलरचा मणी 2 मण्यांमधून धागा बाहेर घ्यायचा आहे काढून.
अशा प्रकारे ही आपली 1 2 3 आणि चौथी लाईन झालेली आहे. आता धागा फिरवून घेऊया. 1 आणि 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. इथे आता एक लाल मणी, एक मोती कलरचा मणी, एक लाल मणी आणि 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. एक लाल मणी आणि 2 मोती मणी घ्यायचे. 1 आणि 2 धागा निघालेला मणी आणि पुढचा मणी, 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता परत धाग्यामध्ये मोती कलरचे 2 मणी ओवून घ्यायचे. इथे आपण स्वस्तिकची डिझाईन करणार आहोत, तोरण पट्टीची स्वस्तिक करणार आहोत. आता परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती कलरचा मणी, 2 मणी घेऊन 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता वरचे जे 1 2 3 चौकोन आहेत ते पूर्ण मोती मण्यांमध्ये करून घ्यायचे. तर ते आपण करून घेऊया. 1 2 3 पूर्ण मोती मण्यांमध्ये 2 2 मोती घालून वरचे राहिलेले 3 चौकोन पूर्ण करून घेऊया. आता ही लाईन झाल्यानंतर हे चौकोन पूर्ण केल्यानंतर ह्या कॉर्नरच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आणि इथे एक लाल मणी आणि 2 मोती मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्या मणीतून आणि पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. इथे परत आता धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती मणी, 2 मणी घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. तर आता अशाच प्रकारे ही लाईनही पूर्ण करायची आपल्याला. एक लाल मणी, एक मोती मणी घालून हे 1 2 3 3 चौकोन पूर्ण करून घ्यायचे. शेवटच्या चौकोनला 2 मोती मणी ओवून घ्यायचे. तर ही लाईन पूर्ण करून घेऊया, एक लाल आणि एक मोती मणी घालून.
आता ही लाईन पूर्ण झाल्यानंतर एकूण आपल्या 1 2 3 4 5 आणि 6 लाईन झालेल्या आहेत. ही लाईन पूर्ण केल्यानंतर एक लाल एक मोती मणी घालून झाल्यानंतर हा जो शेवटचा चौकोन होता तो 2 मोती मणी घालून कंप्लीट करायचा होता. ओके, आता ह्या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि इथे 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघाला त्या मणीतून आणि पुढच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्या मणीतून आणि त्याचा हा जो मागचा मणी आहे 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि पुढच्या एका मणीमधून. इथे आता परत एक लाल मणी आणि एक मोती मणी, 2 मणी घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. इथे धाग्यामध्ये एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी, 2 मणी घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यातून धागा बाहेर काढायचा. परत धाग्यामध्ये 2 मोती मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता धागा हा फिरवून घेऊया, 1 आणि 2 मण्यातून धागा पुढे सरकवायचा आहे. आता धाग्यामध्ये एक लाल मणी आणि 2 मोती मणी ओवून घ्यायचे आणि 1 आणि 2 ह्या 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 2 एक लाल मणी आणि 2 मोती कलरचे मणी अशा 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे.
आता धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती मणी, 2 मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचे. आता धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. इथे 2 मोती मणी न ओवून घेता एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असे 2 मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 एक लाल मणी, पुढचे 2 मोती कलरचे मणी, 3 मण्यांमधून धागा खाली सरकवून किंवा खाली काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक मोती कलरचा मणी, 2 मणी घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा लाल मणी आणि हा मोती कलरचा मणी ह्या 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता धागा हा वरच्या एका ह्या कॉर्नरच्या मणीमधून बाहेर काढायचा. हे इथे स्वस्तिक झालेलं आहे आपलं. एकूण 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 लाईन झालेल्या आहेत. आता 9वी लाईन चालू आहे. आता धाग्यामध्ये 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 ह्या 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये 2 मोती मणी, मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे.
तर अशाच प्रकारे ही पूर्ण लाईन ही दोन दोन मोती कलरचे मणी घालून पूर्ण करायची आहे. तर ती आपण पूर्ण करून घेऊया. ही लाईन पूर्ण झाल्यानंतर आता ह्या मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. इथे आता एक मोती मणी, एक पोपटी मणी आणि एक मोती मणी, हे तीन मणी ओवून घ्यायचे. एक मोती मणी, एक पोपटी मणी आणि एक मोती मणी. आणि ह्याच मणीतून आणि पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. ओके, आता धाग्यामध्ये एक मोती मणी आणि एक पोपटी मणी, एक मोती मणी, एक पोपटी मणी, दोन मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. परत धाग्यामध्ये आता ही लाईन पूर्ण एक मोती मणी आणि एक पोपटी मणी असे दोन मणी घालून पूर्ण करायची आहे. ही पूर्ण लाईन एक मोती मणी आणि एक पोपटी मणी घालून पूर्ण करायची आहे, तर ती आपण करून घेऊया. आता बघा, ही एक मोती मणी आणि एक पोपटी मणी घालून ही लाईन पूर्ण केलेली आहे. आता ह्या पोपटी मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि धाग्यामध्ये 3 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्या मणीतून आणि पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आता परत धाग्यामध्ये 2 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. परत इथे धाग्यामध्ये 2 पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ही पण लाईन अशीच पूर्ण करायची आहे. आता ही लाईन पूर्ण 2 पोपटी मणी घालून ही लाईन करून घेऊया. 2 पोपटी मणी घालून प्रत्येक ठिकाणी ही लाईन पूर्ण करून घ्यायची. आता इथे बघा, ही स्वस्तिक पट्टी आपली इथपर्यंत झालेली आहे. याच्या पुढे काय करायचं तर सेम ही जी आता आपण पोपटी लाईन केलेली आहे पोपटी मण्यांची, तर जशी इथे केलेली आहे तसंच आता सेम वाढवत जायचं आहे. तुम्हाला तुमच्या दरवाजाची जेवढी लेंथ असेल, जेवढं तुमचं मेजरमेंट असेल त्याप्रमाणे ही अशी संपूर्णपणे वाढवत जायची आहे पट्टी. ही इथपर्यंत झालं आहे आपलं. आता नेक्स्ट काय करायचं तर ही मोती कलरची लाईन घ्यायची, परत स्वस्तिक काढायचं आहे, तर असंच सगळं वाढवत जायचं आहे पुढे. आता इथे आपण इथपर्यंत आलो. इथे आता आहे धागा पोपटी मणीमधून निघालेला, तर इथे आता 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत 3 मोती कलरचे मणी ओवून घेतल्यानंतर जिथून धागा निघाला त्याच मणीतून आणि पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा. असं सेम करत जायचं आहे. आता खाली कसं 2 मोती मणी घालून इकडची लाईन पूर्ण करायची, नंतर परत ही जी लाईन केलेली आहे दुसरी मोती मण्यांची तीसुद्धा मोती कलरच्या मण्यांमध्येच केलेली आहे. तर हे दोन्ही लाईन इथे मोती मण्यांमध्ये येणार आहेत या दोन्ही, आणि नंतर परत स्वस्तिक येणार आहे. जसं हे आपण केलेलं आहे स्वस्तिक सेम तसंच पुढे करत जायचं आहे. तर ही पट्टी आपण करून घेऊया आणि त्याला कलश लावून बघूया कसं वाटतं, कसं दिसतंय ते. आधी ही पट्टी तुम्हाला जेवढ्या लेंथची हवी आहे तेवढी करून घ्या तुम्ही, जसं मी आता सगळं सांगितलं त्याप्रमाणे. आणि बघूया खालती कलश लावून बघूया जोडायचे कसे हे मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघा, ही मी 6 इंचाची पट्टी करून घेतलेली आहे. माझ्याकडे हे असं ऑलरेडी एक तोरण असल्यामुळे मी तुम्हाला फक्त हा कलश ह्या पट्टीला कसा जॉईन करायचा त्याकरता ही एवढीच पट्टी करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या दाराच्या मेजरमेंटनुसार तुम्हाला जेवढी ही तोरणपट्टी हवी आहे तेवढी अशी सरळ वाढवत जायचं आहे. जसं केलं आहे पहिल्यांदा सेम तसंच करायचं. तर हे इथे स्वस्तिक केल्यानंतर ह्या 2 मोती कलरच्या लाईन्स आणि नंतर परत पोपटी लाईन असंच सेम सगळं करत जायचं आहे. ओके, तर आता आपण बघूया की हा कलश ह्या पट्टीला कसा जॉईन करायचा ते. तर हा जो खालचा मणी आहे पोपटी मणी, ह्यातून मी धागा बाहेर काढलेला आहे. इथे आता एक पोपटी मणी ओवून घ्यायचा आणि हा जो टोकाचा लाल मणी आहे कलशाचा त्या मणीतून धागा बाहेर काढायचा. परत एक पोपटी मणी ओवून घ्यायचा आणि जिथून पहिल्यांदा धागा काढला होता त्याच मणीमधून धागा अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे की ते हे चौकोन तयार होईल. आता या तीनही पोपटी मणीतून आणि हा जो कलशाचा एक खालचा लाल मणी आहे त्या मणीतून म्हणजे एकूण 4 मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा, म्हणजे हा कलश या पट्टीला घट्ट बसेल. चारही मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर परत 1-2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. इथे गाठ मारायची आहे.
गाठ मारताना कधी पण एकच गाठ बांधा, 2-3 गाठी बांधू नका, नाहीतर मग तिथे ते जाडसर असं दिसेल. तर गाठ मारल्यानंतर परत 1-2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि धागा कट करून घ्यायचा. इथे हा धागा कट करून घ्यायचा नंतर. तर अशाच प्रकारे असे हे तोरण करून घ्यायचं आहे. हे कलश तुमच्या मेजरमेंटनुसार जी पट्टी केली असेल तेवढे हे कलश करून घ्या. म्हणजे ही जी पोपटी लाईन येते त्याच लाईनीला हे कलश लागले गेले पाहिजेत. तर तुम्ही याच्या पुढे अशी ती पोपटी लाईन येणार, मग एक पोपटी लाईन सोडून मग दुसऱ्या पोपटी लाईनला हे कलश लावलं तरीही सुंदर दिसेल किंवा लागोपाठ लावलं तरीही चांगलं दिसेल. जसं तुम्हाला वाटेल तसे तुम्ही कलश लावत जावा. ओके, तर आता हे येणाऱ्या गौरी गणपतीच्या सणाला हे तोरण तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि दाराला लावा. खूपच सुंदर दिसतंय हे तोरण. आपण बघूया हे तोरण पूर्ण झाल्यानंतर कसं दिसतं ते. आणि काय करायचं आता, हे मी तुम्हाला एकच कलश हा दाखवला आहे जॉईन कसा करायचा ते, म्हणून मी हा धागा इथे आता कट करणार आहे. ओके, तर तुम्ही पूर्ण तोरण करत असताना सहसा हा धागा मोठा घ्या कलश जोडायच्या वेळेला, आणि तोच धागा पास करत प्रत्येक मण्यांमधून काढत मग त्या पोपटी लाईनच्या इथे येऊन परत दुसरा लावा कलश. म्हणजे आता हा कलश लावला, इथे धागा कट केला, दुसरा कलश लावला, असं करू नका. जेवढा मोठा धागा घेता येईल तेवढा घ्या आणि सरळ धागा तो कंटिन्यू करा, म्हणजे तोरण कुठे असं जास्त गाठीचं दिसणार नाही त्याकरता. ओके, तर आता आपण बघूया हे पूर्ण झालेलं तोरण कसं दिसतंय ते. तर आज आपण शिकलो की दाराचं तोरण कसं करायचं ते. हे दाराचं तोरण आपण 6 नंबरच्या मण्यांमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय हे तोरण केल्यानंतर. यामध्ये जर तुम्ही एक मोत्याचं पान प्रत्येक ठिकाणी लावलं तर हे अजूनही खूप सुंदर दिसेल. मोत्याच्या पानाचा व्हिडिओ मी नक्की मागे पुढे अपलोड करेन, नक्की तुम्हाला तो शिकवेन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.